गाड्यांना चांगलाच वेग लागलेला आहे. अशा तऱ्हेने एकची गाडी दिसत आहे. शेवटची गाडी पण ताट पळत आहे. एक दोनची गाडी तीन मध्ये फाईट चालू आहे. या बघा गाड्या.
काय तिघांच्या फाईट लागल्या, लागली दोघांचं.
एक, दोन, तीन.
लागली वर गेली पुढे ते.
दोनची गाडी चांगलीच पळत आहे.
नाही गेलं ते नंबर पहिलं.
याची हाय, कसे आहात? ठीक ठीक. 100 मीटर जाण. हे बघ, ए झूम करून बघ.
हो, राहून दे.
अरे बघ तर.
नंतर बघ.
यात पण क्लिअर ते.
किती एक्स्ट्रा झाला?
चला.
10 एक्स्ट्रा दिसत ना.
अशा तऱ्हेने एकची गाडी जवळपास आलेली आहे. गाड्या एकाला लागणारच आहेत. एक, दोन, तीन गाड्या पुरुषमध्ये आहेत.
दादा का पाहिजे.
यात 4 नंबरची पण गाडी फाईटला लागलेली आहे. एकची गाडी ताट पळत आहे.
दादा जरा गाडीच पाहिजे या आहे.
हे बघा, गती चांगलीच लागलेली आहे बैलांना. तीनची गाडी फाईट फाईट करत आहे दोनच्या गाडीला. अशा तऱ्हेने एक, दोन, तीन टॅक चढून वर निघलेले आहेत. चला, त्या साईडला गेल्यावर टॅक चढून वर गेले.
फोटो पुढच्या.
थांबा. अशा तऱ्हेने एकची गाडी.
तीन गाडी.